पुन्हा आपली फसगत करून घेऊ नका. पुन्हा फसगत गेली तर तुम्हाला आरक्षण कधीच मिळणार नाही हे लक्षात घ्या. विधानसभेच्या अगोदर आरक्षणाला धोका नाही, विधानसभेच्या नंतर आरक्षणाला धोका आहे. एस सी एस टीच्या आरक्षणाला धोका हा कालच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयातून सुरुवात झाला. कालच्या निर्णयातून सुरुवात झाला. माझ्याकडे आकडेवारी आहे किती आतापर्यंत टक्केवारी भरली आहे तिची आकडेवारी आहे. त्या आकडेवारीप्रमाणे म्हणजे जजमध्ये आदिवासींचं प्रमाण हे वन पॉईंट थ्री पर्सेंट म्हणजे दोन टक्के सुद्धा नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एस सीचं प्रमाण ज्युडिशरीमध्ये टू पॉईंट एट म्हणजे तीन पर्सेंट सुद्धा नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि तिथे क्रिमी लेअर लावण्यात आला अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे जे होतं तेही काढून घेण्यात आलं आहे अशी परिस्थिती आहे. मी त्याच्याशी आपण नंतर बोलू. पण ओबीसीने आता एक लक्षात घेतलं पाहिजे की ओबीसीची टक्केवारी सुद्धा मी सांगतो किती आहे. ओबीसीची टक्केवारी जी आहे ज्युडिशरीमध्ये ती अकरा टक्के आहे. आणि त्या अकरा टक्क्यामध्ये म्हणजे मॅजिस्ट्रेट या टक्के ह्याच्यामध्ये जी आहे ती त्याच्यामध्ये नव्वद टक्के आहे. म्हणजे वरच्या ह्याच्यामध्ये फक्त दोन टक्के अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून ओबीसीला माझं मांडणं सांगणं आहे की आता सावध नाही राहिलात तर हातातलं सगळं जाईल, सगळंच जाईल. याचं कारण की तुम्ही लढायला तयार नाही आहात, याचं कारण की तुम्ही वाचवायला तयार नाही आहात. मंचकावर बसलेली मंडळी आहेत, मी त्यांना आवाहन करणार आहे की तीन महिने घरात बसायचं नाही.